मी सुरेश आनंदी बबन बर्डे, पालघर तालुका श्रमजीवी संघटनेचा तालुका सचिव. गेल्या तीन तारखेपासून आम्ही पालघर जिल्हा कार्यालयावर बेमुद्दत निर्णायक आंदोलन छेडलेलं आहे. तीन तारखेपासून आम्ही प तीन तारखेच्या दिवशी आमचं एक शिष्टमंडळ गेलं. त्या शिष्टमंडळामध्ये कलेक्टर साहेबांबरोबर चर्चा झाली. आमचे वन हक्काचे विषय होते. वन हक्क दावा दोन हजार पाचला जो कायदा बनला त्या कायद्याच्या अनुषंगाने प्रत्येक अतिक्रमणधारकाला वनपट्टा मिळाला पाहिजे. परंतु आम्ही अनेक वेळा अर्ज केले, विनंत्या केल्या. आमचे अर्ज प्रांत ग्रामपंचायतमधून रेंज ऑफिसला जातात, रेंज ऑफिसमधून प्रांताकडे जातात आणि प्रांताकडून पुन्हा रेंज ऑफिसला येतात आणि पुन्हा ग्रामपंचायतीकडे येतात. अनेक वर्ष, हे अठरा वर्ष झाली आमची लोक असे हेलपाट्या मारतात. आमचा दावा ढिला झाला आहे, परंतु आम्हाला वनपट्टे अजून काही मिळाले नाहीत. अनेक पट्टे आमचे प्रांताच्या सभेमध्ये ठेवले गेले, परंतु त्याच्यामध्ये अनेक त्रुटी काढून ते दावे नामंजूर करण्यात आले. परंतु आम्ही आमचे सबल पुरावे देऊनसुद्धा हे दावे अजूनपर्यंत आम्ही अपीलसुद्धा केले, परंतु ते निकाली काढले गेले नाहीत. म्हणून आम्ही हे निर्णायक आंदोलन केलं. हे नुसतं आंदोलन नसून ते हे हक्काग्रह आहे. आम्हाला हक्क मिळाला पाहिजे. जोपर्यंत आम्हाला आमच्या जमिनीचा मालकी पट्टा मिळत नाही, वन हक्काचा पट्टा मिळत नाही, तोपर्यंत हे आंदोलन असंच चालू राहणार आहे.
आज तुम्ही जिल्ह्याला किती दिवस झाले आंदोलन करत आहेत?
आज आमचा हा दुसरी रात्र आहे, दोन दिवस दुसरी रात्र. तीन तारखेपासून तीन दिवस तीन तारखेला आम्ही संपूर्ण दिवसभर या ठिकाणी उन्हाताणामध्ये बसलो होतो. त्याचबरोबर आखी रात्रसुद्धा पावसामध्ये गडमडत्या विजांच्या कडकडामध्ये काढली. आम्हाला आम्ही अनेक वेदना सहन केल्या. पुन्हा आज दिवसभर आम्ही उन्हाच्या तडाख्यात या याच्यामध्ये बसलेलो आहोत, परंतु अजूनपर्यंत काय असं सकारात्मक चर्चा कुठली घडून येत नाही आणि असं काय आम्हाला उत्तर मिळालेलं नाही की बाबा आता आम्ही या दिवसापर्यंत आम्ही वनपट्टे मिल देणार आहोत असं. आम्हाला जोपर्यंत वनपट्टे आमच्या हातामध्ये मिळत नाही तोपर्यंत आम्ही ठाण मांडणार आहे.
समजा तुमच्या जर आहे आंदोलन आंदोलन करून सुद्धा तुमच्या समस्या जर निवारण लागल्या नाही तर तुम्ही पुढचं पाऊल काय उचलणार आहे?
आमचं पा पुढचं पाऊल उच कुठलं मोठं उचललेलं नाही. आम्ही फक्त आमचं ठाण मांडून बसणार एवढं. जोपर्यंत तुम्हाला जितका वेळ पाहिजे तितका वेळ तुम्ही घ्या, परंतु आम्हाला आमचा वनपट्टा हातामध्ये द्या.
तुमचा मेन मुद्दा कुठला आहे, म्हणजे मागण्या कुठल्या आहेत?
आमचा प्रमुख मुद्दा असा आहे की आमचा वन हक्काचा जो दावा दाखल केलेला आहे, दोन हजार सहाला केला, दोन हजार आठला केला आहे, दोन हजार नऊला केलेला आहे. हे दावे सारखे इथून तिथे तिथून इथे फिरत आहेत, परंतु अजूनपर्यंत आम्हाला वनपट्टा मिळालेला नाही. हा एका महिन्यामध्ये वनपट्टा हा मंजूर झाला पाहिजे हा कायदा सांगतोय, परंतु अनेक वर्ष झाली, अठरा वर्ष कायदा होऊन सुद्धा आमच्या हातामध्ये अजूनपर्यंत काहीच प्राप्त झालं नाही.
जिल्हा अधिकाऱ्यांशी बोलणं झालं का तुमचं?
जिल्हा अधिकाऱ्यांबरोबर स- सुरुवातीलाच पहिल्याच दिवशी आमची शिष्टमंडळाने चर्चा झाली. जिल्हाधिकारी आम्हाला विनंती केली, रिक्वेस्ट केली, चांगल्या सहकार्याने रिक्वेस्ट विनंती केली की आम्ही आमच्या प तालुक्यापर्यंत, आमच्या जिल्ह्यापर्यंत जे दावे आलेले आहेत हे आम्ही निर्णय देऊ, त्याच्यावर निर्णय काढू, पात्र अपात्र जे काय निर्णय निघेल तो निर्णय तुम्हाला आम्ही चार पाच दिवसामध्ये देऊ असं आम्हाला आश्वासन दिले. त्यांनी विनंती केली की तुम्ही जा निघून मुकाट्याने शांततेने, आम्ही तुम्हाला वनपट्टे जसे तुमचे प्राप्त आम्हाला निर्णय निघेल तसे तुम्हाला वनपट्टे देऊ असं आश्वासन दिले. परंतु आम्हाला ते दोन तीन दिवसाचं आश्वासन असेल, परंतु.